नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपलं या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर म्हणजेच या संपूर्ण महिन्याचा हवामान अंदाज. कशा प्रकारे पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या भागांमध्ये पावसाची शक्यता अधिक राहणार आहे, कोणत्या आठवड्यामध्ये पाऊस हा जास्त व कोणत्या आठवड्यात पावसाची शक्यता ही कमी असणार आहे, याविषयीचा सविस्तर आढावा तर जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये समाधानकारक पाऊस आपल्याला सरासरीपेक्षा जास्त पाहायला मिळाला, पण आपण सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचा पावसाची शक्यता आपल्याला ही पाहायला मिळणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एक छोटी विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहताय ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला जो आठवडा आहे म्हणजेच 1 तारखेपासून 7 तारखेपर्यंत चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशामध्ये तसेच कोकणपट्टीमध्ये देखील आपल्याला चांगला मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळत आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या दरम्यान पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा आठवडा जो आहे म्हणजेच 8 तारखेपासून तर 15 तारखेपर्यंत या भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला हा पाऊस पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, यानंतर जो आठवडा येईल त्या आठवड्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता ही थोडीशी कमी झालेली पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सप्टेंबर महिन्यामध्ये सुद्धा आपल्याला सुरुवातीचा जो आठवडा आहे त्यामध्ये जोरदार स्वरूपाचा तर नंतरच्या आठवड्यामध्ये आपल्याला कमी पाऊस हा पाहायला मिळणार आहे. आणि तसेच परत एकदा सप्टेंबरच्या शेवटी मान्सूनच्या परतीचा पाऊस हा सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये देखील परत एकदा आपल्याला शेवटच्या आठवड्यामध्ये पाऊस हा वाढण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, विशेषतः सुरुवातीला जो आठवडा आहे त्यामध्ये त्या आठवड्यामध्ये मराठवाड्यात आणि खानदेशामध्ये चांगल्या पावसाची शक्यता आहे. विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र या भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळेल आणि कोकणामध्ये देखील नेहमीप्रमाणे पावसाची संततधार ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. कोकणामध्ये दररोज ढगाळ हवामानासह हलक्या सरी पडतील. तर शेतकरी मित्रांनो, हा होता 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंतचा संपूर्ण महाराष्ट्राचा सविस्तर आणि सरासरीचा ढोबळ हवामान अंदाज. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.